घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
25 वर्षांपासून रखडलेले पुनर्वसन प्रकल्प आणि अद्यापही पुनर्वसन न मिळालेल्या सायन कोळीवाडा येथील झोपडीधारकांनी आकार रहिवासी बचाव संघ निवासी व आकार SRA सहकारी गृहसंस्था मर्यादित यांच्या वतीने दिनांक 25 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. सरकारकडून यांच्या नक्की काय मागण्या आहेत, पाहूयात सविस्तर वृत्तांत.
या आकार सोसायटी, शिव कोळीवाडा आकार सोसायटी सायन, इकडे शिवाजीनगर सायन भंडारवाडा इकडच्या आमची गेले बाळासाहेब ठाकरे यांची मोफत घर योजनेमध्ये आम्ही भाग घेतला होता. 20 लाख झोपडपट्ट्यांना मोफत घर मिळेल या हिशोबाने आम्ही चांगल्या घरात जायसाठी आमचं स्वप्न होतं. पण गेल्या आता या ना त्या कारखाने आमची योजना लटकलेली आहे. दरम्यानच्या काळात 2009 2010च्या दरम्यान पायलट कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा सहाना ग्रुप श्री सुधाकर शेट्टी यांनी आमच्याकडे येऊन आमच्या सोसायटीचा संबंध केला, करारपत्रक झाले त्याच्यावर. त्याच्यानंतर त्या AGM असतात लोकांच्या, 2-3 AGMमध्ये तो स्वतः आला, स्वतः त्यांनी सगळ्या लोकांना रिक्वेस्ट केली का तुम्ही मला तुमची राहती घरं खाली करून द्या, मी त्वरित बांधकामाला सुरुवात करेन. लोकांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून 2014पासून लोकांनी आपले आपले भाड्याचे चेक घेऊन त्याला आज 15 झाली, उद्या 50 झाली, असे करून 2019पर्यंत पूर्ण प्लॉट खाली झालेला आहे. खाली झाला तो पण भाडं भले उशिरा 6 महिने मिळत होतं. आता प्लॉट खाली झाला तर त्यांनी बांधकाम चालू करायला पाहिजे. तर बांधकाम प्लॉट तसंच 4 वर्ष खाली आहे, पूर्ण प्लॉट मोकळा झालेला आहे आणि तो बांधकाम करत नाही. या विषयावर आम्ही गंभीर झालेलो आहोत का उद्या बांधकाम करेल का नाही. तरी गोरगरीब जनता आहे, घरकाम करणारी महिला आहेत, जाणार कुठे? त्याला जोडीला आणखी वर्ष वर्ष दीड दीड वर्ष भाडं मिळत नाही त्याच्याकडून. याच्या संदर्भात आमच्या बैठका झाल्या त्यांच्यावर, आज देतो उद्या देतोय 2 महिने देतोय, आता आपण नवीन कॉन्ट्रॅक्टर बघितला आहे, नवीन ठेकेदार बघितला आहे, असं सांगून उडाउडीची उत्तर देतात ते लोक. तर आज आमची आझाद मैदानामध्ये आम्ही हे आंदोलन करतोय, उपोषण करतोय, त्यासाठीच करतोय तर जेणेकरून इथे राजकीय मंडळींनी थोडे याच्यात लक्ष घालून आमच्या प्रश्नांना प्राधान्य द्यावं व आमची जी आता 2095पासूनची योजना आहे आणि 2014पासून ती लोकं बाहेर गेलेत राहायला, त्यांना मूळ त्याच्यातले जवळजवळ 112 लोक आपल्या देवाघरी गेलेत. माझं घर, माझं घर, माझं घर. माझं तर असंच म्हणणं आहे, राजकीय सरकारला म्हणणं आहे की SRA योजना बंद करा, मोफत घर योजना बंद करा, अशा गोरगरिबांच्या जीवनाची खेळू नका.
आता आमच्या इकडे शिवकोळीवाडा सोसायटी आणि आकार सोसायटी आहे. तर याच्यामध्ये शिवकोळीवाडा सोसायटीचा जो FSI होता तो त्याने त्याची बिवमांटेचा जो शेत बिवमांटेची बिल्डिंग बांधलेली आहे तिकडे वापरलेला आहे. तसंच त्यापुढे त्यांनी आता आकार सोसायटीसाठी फक्त 2 माळ्याची इमारत बांधलेली आहे आणि त्याच्यापुढे त्यांनी पुढे काहीच काम सुरुवात केलेली नाही आहे. तसेच आम्ही त्याच्याबाबत संबंधात SRAमध्ये वारंवार तक्रार करतो, पण आम्हाला तिकडून फक्त आश्वासनं भेटतात. आम्हाला तिकडचे सहकारचे चंद्रकांत पवार साहेब आहेत, त्यांनी फक्त आश्वासन दिले की 13/2ची नोटीस आम्ही विकासक बदली करण्यासाठी काढतो, पण त्याच्यापुढे काय आम्हाला काढलेली नाही आहे. SRAकडून तसेच आम्ही प्रधान सचिव वत्सला नायर मॅडम आहेत गृहनिर्माणच्या, त्यांच्याकडे सुद्धा भेटलेलो आहे. मुख्यमंत्र्यांकडे तर निर्माण लेटर पत्रव्यवहार केलेला आहे, पण आम्हाला कोणाकडूनच काही न्याय मिळालेला नाही आहे.
उपोषणाला एवढ्या संख्येने इथे आले, शासनाकडे काय मुख्य मागणी?
उपोषणाला आम्ही एवढ्या संख्येने आलेलो आहे. याच्यामध्ये आम्हाला फक्त शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला फक्त आमचं घर मिळालं पाहिजे. आमचा आम्हाला काही प्रोजेक्टला विरोध नाही आहे. इमारत फक्त होऊ दे आणि आम्हाला आमच्या हक्काची घरं मिळू दे आणि लोकांचं जे रखडलेलं भाडं आहे ते सुद्धा मिळू दे.
तुमच्या या आंदोलनानंतर पण काय पर्याय भेटल्यानंतर
यापुढे आम्ही तिकडे प्लॉट रिकामा आहे तिकडे जाऊन घरं बांधून राहू. या व्यतिरिक्त किंवा आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. पुढची कारवाई आम्हाला करावीच लागेल, कारण आम्हाला कोणी न्याय देत नाही आहे.
6-6 वर्ष, 7-7 वर्ष घर भाडं भेटलेलं नाही, काय नाही. आम्ही घर कामं करून हे चालवतो घर कसा तरी. आम्हाला घर तरी बांधून द्यावं, नाही तर आम्हाला काहीतरी पर्याय सांगावं त्याच्यावरती. तेच सांगणार, आम्हाला घर बांधून द्या फक्त. आम्ही कसा पण आमच्या घरामध्ये घर, आमचं घरच द्या बांधून, आम्हाला काही नको. आम्ही घरामध्ये उपाशी बसलो तरी आम्हाला काही टेन्शन नाही. आम्ही घराचं भाडं भरणार की घर कामं करून काय करणार? आम्ही घराचं भाडं भरणार की मुलांचं शिक्षण करणार? आम्हाला भाडं बिडं काय नको, आम्हाला फक्त घर बांधून द्या.
तर नापात्र झालंय, आता नापात्र आम्ही जायचं कुठं?
पात्र अपात्र
सारखं करणार ठरवा आता तुम्ही. आमचं घर तर तोडलं, म्हणलं तुम्हाला देणार बिल्डिंग, आणि घर तोडून शनी आता म्हणतात तुमचं नापात्र झालंय. आता माझं 12 वर्ष झालं तोडून शनी. मी माझा जन्म तिकडचा, जन्म सायन हॉस्पिटलचा आलं, सगळं लहानपण तिकडचं सायनचं माझं. अपात्र केलं बोला आणि घर तोडलं, बोललं देणार तुम्हाला, आणि घर तोडल्यानंतर बोलतात आता तुला कसलं घर द्यायचं? काय नाही, काय नाही, काय नाही, नाही, काय नाही, काय नाही. फक्त आले ते बीएमसी वाले, फोटो काढून गेले आणि ते दुसरं आले कोण आता काही नाव तर मी घेत नाही, पण आले तोडलं, म्हणलं तुम्हाला घर मिळणार. मग त्यांच्याकडे गेले की टोलाटोली करते ते, तुम्ही इकडे जावा, ते तिकडे जावा. आम्ही आता बायकांनी कुठं जायचं सांगा? आता मला 2 मुलं आहेत, ती नवरा नाहीये मला.
ते पण आलो करून तरी पण देत
मी तिकडे पण गेलेली बिल्डरच्या सुधाकर शेट्टीच्या ऑफिसमध्ये, ते लोक म्हणते हे घेऊन जावा, ते घेऊन जावा, ते घेऊन जावा. आता काय करायचं?
पात्रच नाही, तुम्ही कशाला इकडे उभा?
12 वर्ष झालं मी पळते, 12 वर्ष झालं.
मोठ्या संख्येने आज तुम्ही इथे उपस्थित आहेत, काय मागणी करताय, काय मागणी आहे?
अहो, घर द्या ना आम्हाला.
घर बांधून द्या, आम्ही घरामध्ये आम्ही आमचं स्वतःचं घर द्या.
आम्हाला घर द्या, हो, घर द्या आम्हाला, सरकारनं आम्हाला घर दिलं पाहिजे बस.
घर द्या ना आम्हाला.
आम्हाला काय नको.
आम्हाला एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही गोरगरिबांना दुसऱ्यांना एवढी सोय देत आहे.
हा ना. हा ना. हो ना.
आमची एवढी लोक जे बाहेर आहेत, घराशिवाय आहेत, घरकामं करतायत, गरीब गुरबे आहेत, ते काही करोडोपती नाही आहेत की त्यांना तुम्ही लक्ष नाही दिलं चालणार. त्यांना फक्त त्यांची घरं आणि भाडं द्या. आता हे लोक भाड्यावर राहतात.
आज 19 पासून भाडं नाही दिलं आम्हाला.
11-11 महिने त्यांना घर बदली करावं लागतं, त्यांना त्याची दलाली द्यावी लागते. त्यांनी बिल्डर त्यांना फक्त 11 महिन्याचं भाडं, ते पण उशिरा देतात. दलाली पण त्यांनी स्वतःची द्यावी. त्यांच्या सामान सर्व नाश झालं.
आणि आम्हाला घर भाडं पण वाढवून भेटलं.
आणि कसं आहे, आता सर्वीकडं भाडं वाढलीत, ते मिनिमम जे भाडं देतात त्यात त्यांना स्वतःचे पैसे टाकून घ्यावे लागतात.
ते 15 देतात, इकडे 17 भरायला लागतात लोकांना.
आणि आमचं पात्र करावं.
सगळं केलेलं आहे.
आमचं पात्र करावं आणि आम्हाला घर द्यावं सरकारला.
पात्र असून तरी आम्हाला देत नाही.
आमचं ना पात्र केलंय, 4 टाइम केलंय.
अपील मध्ये टाकलं आम्हाला.